रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनही हे काम करू नका, नाहीतर रातोरात गरीब बनाल. rakshabandhan हा सण श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. यावेळी श्रावण पौर्णिमा आठ ऑगस्ट शुक्रवारी दुपारी दोन वाजून एक वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी नऊ ऑगस्ट दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत राहील. अशा परिस्थितीत उदय तिथीच्या मान्यतेनुसार नऊ ऑगस्ट शनिवारी rakshabandhan साजरी केली जाईल. मित्रांनो, यावेळी रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योगाचा शुभ संयोग देखील होत आहे. यासोबतच या दिवशी सौभाग्य योग देखील सौभाग्य योग देखील तयार होत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग असणे हा अतिशय एक शुभ योग आहे. सर्वार्थ सिद्धी योगात rakshabandhan सादर केल्याने भाऊ आणि बहिणीमध्ये नाते अधिक मजबूत होते. हे अधिक मजबूत होते कारण बांधण्याचा शुभ काळ सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून बावीस मिनिटे ते पाच वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त हा राखी बांधण्यासाठी सर्वात शुभ काम मानला जातो. दुपारी बारा ते बारा त्रेपन्नपर्यंत असेल तो मुहूर्त. मित्रांनो, शास्त्रानुसार भद्रा काळात कधीही राखी बांधू नये. याशिवाय अशी काही कृत्य आणि चुका आहेत की जर रक्षाबंधनाच्या दिवशी आई किंवा इतर कोणी या चुका केल्या तर त्यांना आर्थिक अडचणी, संकटे आणि अशुभ परिणाम यांना सामोरे जावे लागेल. तर चला जाणून घेऊया रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनही कोणत्या चुका करू नयेत. नंबर एक, रक्षाबंधनाच्या दिवशी माता आणि बहिणींनी नेहमी त्यांच्या भावां भावांना चंदनाचा टिळक लावावा. टिळक लावण्यासाठी तुम्ही रोली देखील वापरू शकता, परंतु कधीही सिंदूरने टिळक लावू नका. सिंदूर वैवाहिक आनंदाचे लक्षण मानले जाते. म्हणूनच या दिवशी बहिणीने टिळक लावताना विशेष काळजी घ्यावी की भावांचा टिळक कधीही सिंदूर नाही, सिंदुराने टिळक भावांना कधीही लावू नका. नेहमी चंदनाचा टिळक लावावा. दोन, राखी बांधता बांधताना राखी तीन गाठी बांधावेत. हिंदू मान्यतेनुसार ही गाठ ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना समर्पित आहे आणि ती शोभतीचे प्रतीक मानले जाते. तीन, रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्यापूर्वी टिळक लावला जातो. यामध्ये अक्षर म्हणजे तांदूळ, अक्षता म्हणजे तांदूळ वापरले जातो. टिळक लावताना तुटलेली अक्षता अशुभ असतात, याची विशेष काळजी घ्यावी आणि राखी बांधताना ते वापरू नका. चार, हिंदू धर्मात पूजा दरम्यान काळे कपडे घालू नका आणि अशी पूजा करू नका, ह्याने अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीत रक्षाबंधनाच्या दिवशी काळे कपडे घालू नये, अन्यथा शुभ परिणामाऐवजी तुम्हाला अशुभ परिणाम मिळतील. पाच, मान्यतेनुसार रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने नेहमीच तिच्या भावाला राखी बांधावी. मात्र भद्रा काळात रक्षाबंधनाच्या वेळेस राखी बांधली जात नाही. असे म्हटले जाते की असे केल्याने भावाचे मोठे नुकसान होऊ शकते, कारण भद्रा काळ अशुभ मानला जातो. सहा, रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधताना ताटात दिवा लावा, कारण दिवा सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह मानला जातो. तसेच आसनावर किंवा खुर्चीवर बसून भावाच्या हातावर राखी बांधावी. सात. राखी बांधताना काही लोक दिशेकडे लक्ष देत नाहीत, जे चुकीचे आहे. वास्तूनुसार वायव्य दिशेला बसूनही भावाला राखी बांधणे या दिशेला राखी बांधणे अशुभ मानले जाते. राखी बांधताना बहिणीचे तोंड नैऋत्य दिशेकडे आणि भावाचे तोंड ईशान्य दिशेकडे असावे. आठ. बहिणींनी कधीही काळाची आणि काळ्या रंगाची आणि निळ्या रंगाची राख्या खरेदी करू नये, कारण ज्योतिषशास्त्रानुसार हे रंग शुभ आणि धार्मिक कार्यात अशुभ मानले जातात. तसेच प्लास्टिकची राखी बांधणे टाळावे, कारण प्लास्टिक हे केतूचे साहित्य आहे आणि केतूला अपमानाचा घटक मानले जाते. याशिवाय तुटलेली राखी देखील भावाला बांधू नये. नऊ. सनातन धर्मात पूजेदरम्यान डोके झाकले जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधताना भाऊ आणि बहिणीने कोणत्याही प्रकारच्या कापडात आपले डोके झाकले पाहिजे, कारण राखी बांधताना भाऊ आणि बहीण एकमेकांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुख आणि शांतीसाठी देवाला प्रार्थना करतात. दहा. रक्षाबंधनाच्या दिवशी आई आणि बहिणींनी त्यांच्या भावाच्या उजव्या हाताला राखी बांधावी. हिंदू धर्मात उजव्या हाताला कर्माशी जोडलेले आहे कर्माशी जोडले आहे, त्यामुळे अशा परिस्थितीत उजव्या हाताला राखी बांधणे शुभ मानले जाते आणि उजव्या हाताला राखी बांधल्याने आनंद आणि संपत्ती मिळते. अकरा. रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ मुहूर्तावर देवाला राखी अर्पण करावी. या दरम्यान देवाला आणि तांदळाचे टिळक देखील लावावे. बारा. मित्रांनो, असे मानले जाते की बूट आणि चप्पल हे भगवान शनिदेवाचे संबंधित आहे. अशा परिस्थितीत रक्षाबंधनाच्या दिवशी कधीही तुमच्या बहीण बहिणीला बूट आणि चप्पल सारख्या वस्तू थेट देऊ नका. यामुळे तुमच्या आणि तिच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. तेरा. मित्रांनो, आजकाल बाजारात अनेक प्रकारची घड्याळे उपलब्ध आहेत, जसे की स्मार्ट घड्याळ देखील यामध्ये समाविष्ट आहे. पण घड्याळ अत्यंत अशुभ मानले जाते, कारण एखाद्या व्यक्तीचा चांगला आणि वाईट काळ घड्याळाशी जोडलेला असतो. म्हणूनच तुम्ही कधीही तुमच्या बहिणीला घड्याळ भेट देऊ नये. चौदा. मित्रांनो, बाजारात चामड्याच्या पिशव्यांसह अनेक स्टायलिश वस्तू उपलब्ध आहेत. बरेचदा भाऊ त्यांच्या बहिणींना भेट म्हणून देण्यासाठी त्या खरेदी करतात. पण आम्ही तुम्हाला सांगतो की चामड्याच्या वस्तू भगवान शनिदेवाशी संबंधित आहे. म्हणूनच कधीही तुमच्या बहिणीला या वस्तू देऊ नका, अन्यथा तुमच्या बहिणीला अडचणीचा सामना करावा लागू शकतो. पंधरा. मित्रांनो, जेव्हाही तुम्ही तुमच्या बहिणीसाठी खरेदी करता तेव्हा लक्षात ठेवा की ती कोणतीही काळी वस्तू नसावी, कारण काळा रंग कोणाच्याही आयुष्यात नकारात्मकता आणो आणतो आणि अशा परिस्थितीत रक्षाबंधनाच्या दिवशी कधीही तुमच्या बहिणीला काळी कपडे किंवा काळ्या रंगाची वस्तू भेट म्हणून देऊ नका.
सोळा. हिंदू धर्मात धारदार वस्तू भेट म्हणून देणे शुभ मानली जात नाही. असे मानले जाते की जेव्हा तुम्ही एखाद्याला धारदार वस्तू भेट म्हणून देता तेव्हा त्याचा तुमच्या नात्यावर नकारात्मक परिणाम होतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेअर करा हा व्हिडिओ. रक्षाबंधनाची आता आपण पाहूयात पौराणिक कथा. पार्श्वभूमी. द्रौपदी आणि श्रीकृष्ण श्रीकृष्णाने शशुपालाचा वध केला तेव्हा त्याच्या बोटाला इजा झाली. द्रौपदीने लगेच तिच्या साडीचा कोपरा फाडून त्याला बांधले. श्रीकृष्णाने तिला वचन दिले की वेळ आली तर तो तिचे रक्षण करेल आणि यमुनाचे नाते बांधले आणि नियम राजाने तिला अमरतेचे वरदान दिले. या गोष्टीतून रक्षा ही केवळ एका जन्मापुरती नसून अनंत प्रेमाचे प्रतीक आहे हे समजते. rakshabandhan विशेष पारंपरिक पदार्थ खीर, शेवयाची खीर, पुरणपोळी, मोदक, सतू लाडू, बेसन लाडू, श्रीखंड या पदार्थांचे रक्षाबंधनाच्या दिवशी विशेष महत्त्व असते. वहिनी त्यांच्या भावासाठी प्रेमाने हे पदार्थ बनवतात. rakshabandhan व्रताचे धार्मिक महत्त्व. rakshabandhan केवळ भावंडामध्येच नव्हे तर रक्षक आणि सुर संरक्षित यांच्यातील एक विशिष्ट बंधन साजरी करणारा सण आहे. याच दिवशी गुरु ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची पूजा केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. काही ठिकाणी या दिवशी गायत्री मंत्राचे योग किंवा रुद्राभिषेक करतात. रक्षाबंधनासाठी सजावट व तयारी टिप्स. थाळीमध्ये देवा, रोली, अक्षर, मिठाई, राखी, पाण्याचा कलश, फूल, घरातील दरवाजांवर तोरण किंवा फुलांची सजावट करा. संध्याकाळी भावाला आरती करून त्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करा. विशेष सूचना: भाऊ बहीण एकत्र नसतील तर राखी पोस्टाने पाठवता येते. काही बहिणी झाडालाही राखी बांधतात पर्यावरण रक्षणासाठी. जर भावाचा भाऊ कोणी नसेल किंवा आला नसेल तर बहीण सामाजिक दृष्टिकोनातून कोणत्याही गरजू व्यक्तीस राखी बांधू शकते. जर भाऊ परदेशात असेल तर काय करावे? ऑनलाईन राखी पाठवू शकता. अनेक पोर्टलवर ही सेवा उपलब्ध आहे. व्हिडिओ कॉलवर राखी समारंभ करू शकता. भेटवस्तूंसह शुभेच्छा पत्रिका पाठवणे हाही एक पर्याय आहे. नंबर एक, rakshabandhan पूजा विधी घरगुती पायरीने मार्गदर्शन. पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू: पूजेची थाळी, दिवा, तेल किंवा तूप, रोली, कुंकू, अक्षता, तांदूळ, राखी, फुल, गोडधोड, मिठाई, लाडू, खीर, भाऊसाठी ओवाळणी, पैसे व स्थळ, भेटवस्तू. विधी: घर स्वच्छ करून पूजेचा एक कोपरा सजवा. पूजेच्या थाळीत वरील सर्व साहित्य ठेवा. भाऊसमोर बसल्यानंतर बहिणीने त्याच्या कपाळावर चंदन किंवा रोलीचा टिळक लावा. त्यावर अक्षता लावावे. भाऊच्या उजव्या हातावर राखी बांधावे आणि गोडधोड भरवावे. ओवाळणी करताना प्रार्थना करावी, देवा माझ्या भावाचे आयुष्य सुखी, निरोगी आणि समृद्ध असो व तिला आशीर्वाद द्यावा. नंबर दोन आहे शुभमुहूर्त, वेध, वेळ आणि कार्य. ब्रह्ममुहूर्त चार वाजून बावीस मिनिटं ते पाच वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त वेळ पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटं ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत. दुपारी अभिषेक मुहूर्त बारा ते बारा त्रेपन्न.
राखीचा मुहूर्त नियम उदय तिथीनुसार शुभयोग पाहून ठरवावा. तीन. शुभेच्छा संदेश भावासाठी प्रेमाने गोफलेली राखी बंध हा विश्वासाचा तो नेहमीच असतोच. माझ्या पाठी हाच आहे माझा अभिमानाचा बहिणीसाठी तुझ्या राखीचा धाग्याचे माझे प्रेम आहे. ही माया मी माया कुठेच नाही सापडणार. तू माझी खरी साथ आहे. चार. आधुनिक काळातील रक्षाबंधनाचे स्वरूप. अनेक जण व्हिडिओ कॉलवर राखी बांधतात. काही ठिकाणी राखी सेना जवान, पोलीस, डॉक्टर, शिक्षकांना देखील बांधली जाते. बहीण भावाच्या कुटुंबालाही म्हणजेच भाऊजी बहिणीसाठीही राखी बांधली जाते. पाच. राखीला बहिणीसाठी दिल्या जाणाऱ्या भेटवस्तू परंपरागत साडी, दागिने, मिठाई, आधुनिक घड्याळ, beauty products, purse, digital gift card, वैयक्तिक पुस्तके, फोटोज, हाताने लिहिलेली चिठ्ठी. सहा. अशा गोष्टी संक्षिप्त पादक पादरकाळात राखी बांधू नये. काळ्या रंगाची, निळ्या रंगाची राखी किंवा कपडे वापरू नये. सिंदुराने टिळक लावावा. प्लॅस्टिकसारख्या तुटलेली राखी वापरू नये. धारदार वस्तू किंवा घड्याळ भेट देणे टाळावे. तुटलेली राखी वापरू नये. धारदार वस्तू किंवा भेट देणे टाळावे. सात. बंधनाचा खरा अर्थ रक्षा म्हणजे केवळ एखाद्या संकटापासून संरक्षण नव्हे, तर भावंडातील प्रेम, आदर, जबाबदारी आणि विश्वास यांचे प्रतीक पवित्र नाते साजरे करणे व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.